कोकणच्या निळाशार आभाळाखाली थंडीची कोवळी चाहूल लागताच आकाशात उमटतात पांढऱ्या रंग पंखाचे थवे आणि हाच तो क्षण आपल्या विदेशी पाहुण्यांच्या स्वागताचा. सीगल पक्षी सायबेरिया, रशिया आणि उत्तरेकडील बर्फाच्छादित प्रदेशातून हजारो मैलांचा प्रवास करत तब्बल 5 ते 6 हजार किलोमीटर पार करून हे सुंदर पाहुणे दरवर्षी उबदार थंडीची चाहूल लागताच कोकणच्या किनाऱ्यांवर दाखल होतात. रत्नागिरीतील हर्णे बंदर, दापोली, गणपतीपुळे आणि आरेवारे या किनाऱ्यांवर आता त्यांच्या थव्यांनी आभाळ पांढरं झाले. लाटांवर तरंगणारे पंख, वाऱ्याशी खेळणारे उडान आणि त्यांच्या गोड किलबिलाटानं समुद्र किनारा नादमय झालाय. थंडीचा हा काळ म्हणजे कोकणातील निसर्गाचा उत्सव. पर्यटकांसाठी हा एक जादुई अनुभव असतो. कॅमेऱ्यात कैद करण्याजोगं दृश्य आणि मनात साठवून ठेवण्याजोगा क्षण. पण लक्षात ठेवा, हे पाहुणे फार दिवस थांबत नाही. पावसाळ्याची चाहूल लागताच ते पुन्हा परतीच्या प्रवासाला निघतात आपल्या हिमप्रदेशातील घरट्याकडे. सीगल्सची ही यात्रा म्हणजे निसर्गाची प्रेमकहाणीच जणू. सायबेरियातून कोकणापर्यंत हजारो किलोमीटरचा हा उडता प्रवास आणि म्हणूनच जेव्हा हे पक्षी कोकणच्या आकाशात झेप घेतात तेव्हा प्रत्येक डोळा म्हणतो, वाह! हे दृश्य म्हणजे डोळ्यांचं पारणं फेडणारं. सीगल पक्षी दरवर्षी कोकण किनारपट्टीवर येतात, कारण इथे त्यांना मुबलक अन्न मिळतं. मासळीचे तुकडे, छोट्या माशा, कोळंबी आणि किनाऱ्यावर तरंगणारे सागरी कीटक हे त्यांचं मुख्य खाद्य असतं. समुद्रातील उबदार हवामान आणि अन्नसाठा हीच त्यांची मोठी आकर्षणं आहेत.